मी संजय भाऊ फार विचार करत होतो की आपण काय बोलावं आता, कारण गेले अनेक दिवसापासून कोणाला तिकीट मिळतं, काय मिळतं त्याची एवढी चर्चा झाली. आणि मी संजू भाऊला नेहमी सांगतो की तुम्ही फार हुशार आहे राजकारणात. मदन भाऊ असेल, तुम्ही असेल, तुम्ही काय कराल हे पताच लागू देत नाही कोणाला. उमा भाऊ झाले, आम्ही झालो, भावनाताईचं नाव चालू होतं, आमच्या मोहिनीचं नाव चालू होतं. मलाही अनेकांनी सांगितलं निलय भाऊ तुझंही नाव आहे. मी म्हणलं मी कुठं बोललोच नाही. मी बोललो देवेंद्र फडणवीस साहेबाला, त्यांनी सांगितलं ती सीट shivsena ला गेलेली आहे. आणि मग सगळं खेळ सुरू झाला. आणि शेवटी पालकमंत्री हा पालकमंत्री असतो, सगळ्याचा बापच असतो, म्हणून संजय भाऊनी नियुक्ती केली. आणि मी संजय भाऊला म्हणलं नाव सांगा, म्हणे निलय भाऊ काळजी करू नका, जे नाव येईल त्याला तुम्हाला जास्त ताकद लावावी लागेल, मला तरी लक्षात येईल असं काय चाललंय. आणि मग राजश्री ताईचं नाव आलं. आपल्याला बऱ्यापैकी माहीत नसेल पण राजश्री ताई ही माझी विद्यार्थिनी आहे बास्केटबॉलची. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो तेव्हा बास्केटबॉल खेळायला जातो, ती कॉलेजमध्ये होती, अतिशय उत्कृष्ट अशी खेळाडू होती ती, अतिशय हुशार विद्यार्थिनी होती. आणि तिचे वडील अतिशय सज्जन असं व्यक्तिमत्व होतं, महल्ले पाटील साहेब, जे महाराष्ट्राच्या पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष होते आणि आपल्या जिल्ह्याची शान होती. यवतमाळ जिल्ह्याचे पहिले पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष तिचे वडील होते. त्यांच्या घरी मी अनेकदा जेवलो. मी राजश्री बरोबर तिच्या घरी मी आणि माझी बायको गेलो, अनेकदा गेलो सुजाता आणि मी. आणि म्हणून संजू भाऊ तुम्ही सांगितलेला शब्द पक्क झालाय, आता जबाबदारी आमची. आणि आम्ही ह्या बसलेल्या ताकदवान नेत्यांच्या भरोशावरती इंद्रनील, मी आणि उमाकांत पाटीलवार यशस्वीरित्या ती जबाबदारी पार पाडून दाखवू. त्याचं कारण असं आहे की ही हा जिल्हा, ही pusad ची माती, ही स्वर्गीय वसंतराव नाईकाची माती आहे, स्वर्गीय सुधाकर नाईक साहेबांची माती आहे. आणि म्हणून नाईक परिवाराने दिलेला शब्द, आमच्या या बसलेल्या शिलेदारांनी दिलेला शब्द हे पारंपरिक शब्द आहे. आणि म्हणून आमच्या मुलीला रिकाम्या हाताने परत जाऊ देणार नाही. तुम्ही सांगा, आपण हिला निवडून देणार की देणार नाही? आवाज बुलंद करा, देणार की देणार नाही?
हे झालं पुसदचा आवाज. या माती या मातीमध्ये एवढी ताकद आहे. अरे कोण म्हणतं जर राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचा चौऱ्याऐंशी वर्षाचा नेता फिरू शकतो, तर आमच्या मनोहर नाईकामध्ये ताकद आहे. घरात बसून तेही सुदर्शन चक्र फिरू शकतो. ठीक आहे, राजकारण येईल तेव्हा पाहू, वेगवेगळे पक्ष येईल तेव्हा आमचं आम्ही पाहू, परंतु एकदा का निर्णय तुमच्या भरोश्यावर सगळ्यांनी घेतला तर मी दाव्याने सांगतो की सव्वीस तारखेचं मतदान होईल आणि चार तारखेला संजू भाऊ निकाल पाहून घ्या. अरे काही लोक रोज सांगतात pusad मध्ये लीड घेऊ, pusad मध्ये लीड देऊ. अरे एक टीम जर कुठंतरी क्रिकेटची प्रॅक्टिस करते तर तिच्या भरोश्यावरती मॅच जिंकल्याचे जाहीर होत आहे. अरे आम्ही अजून बॅटिंगला आलोच नाही, आम्ही पॅडच बांधत होतो. मी, इंद्रनील, उमा पाटील, राजन भाऊ, विनोद जिल्हेवार, आम्ही चर्चाच करत होतो. अरे आम्ही बॅटिंगला आलोय आता, बघा ना पाच दिवसानंतर काय चित्र होतं ते. आता कोणी म्हणतं दहा हजाराची लीड देऊ, कोणी म्हणतं चाळीस हजाराचं लीड देऊ. काय गंमत करताय का? अरे एखादी ग्रामपंचायत तर आहे का तुमच्याजवळ? काय इंद्रनील, नाही ना? मग उगीच वावड्या उठवतात. कुठंतरी एखाद्या झोपडीत बसायचं आणि pusad विधानसभेचा निर्णय घ्यायचा, का गंमत आहे का? अरे एक वाघ बसलाय ज्यांनी नव्वद हजार घेतलंय, मी त्याचा मोठा भाऊ आहे ज्यांनी ऐंशी हजार घेतले. हे तुम्ही लोकांनी आशीर्वाद दिलाय, मग बाकीचे उगीच गप्पा मारतायत. पिक्चर मध्येच नाही आम्ही कोणी. अजून आमचे उमाकांत पाटील फिरले नाही, राजन मुखरे फिरले नाही, आमचे माळ पटाल्याचे लोक फिरले नाही, कोणीच फिरलं नाही आणि गणित लावायला सुरुवात झाली. राजश्रीताई तू जा, सुखाने जा, जबाबदारी आमची आहे, आमची मुलगी आहेस तू. काल आम्ही हेमंतराव पाटील साहेबांबरोबर बसलो आणि त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही निर्धास्त राहा. indranil naik साहेब होते, मी होतो, आमचे उमाकांत पाटील साहेब होते, राजन मालक होते, नितीन चिदरवार होता, नंदू पाटील होता, अनिरुद्ध पाटील होते. हे सत्य आहे. आमच्या जैनुल भाईंनी उल्लेख केला की हम सब साथ में, सही है जैनुल भाई, आपने जो बोला बिलकुल. एकदा टाळ्या वाजून hemant patil साहेबांचा स्वागत करूया. आणि म्हणून या ठिकाणी जैनुल भाईंनी सांगितलं की आपण सगळेजण, जैनुल भाईंनी बऱ्याच गोष्टीचा उल्लेख केला. मी इंद्रनीलला सांगत होतो की जैनुल भाई सगळं सांगताय पण मत देतो की नाही हेच सांगत नाही म्हटलं मगापासून. पण जैनुल भाईंनी नंतर सांगितलं शेवटी की हम ज्यादा से वोट चुन के लाएंगे. जैनुल भाई, रमजान का महीना चालू है, दिया हुआ वचन याद रखना चाहिए. हम भी आपके साथ है, पार्टी कुछ भी हो, आप हमारे दिल में हैं और जो नाइक लोगों के दिल में रहते हैं ना, वो पूरे हिफाजत से रहते हैं, ये ख्याल रखना आप इधर. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. मी निश्चितपणे सांगेन, उमाभाऊ, तुमची मागणी रास्त आहे की भावनाताईचा फोटो असलं पाहिजे. मी तर गेली चार दिवस भावनाताईला विनंती करत आहे की ताई, तू होकार दे, तुझा फोटो आम्ही टाकू. मी जाहीररित्या भावनाताईला विनंती करतो की तिनं यावं, तिच्यापेक्षा राजश्रीताई वयात लहान आहे आणि भावनाताईंनी तिला आशीर्वाद देऊन आपली प्रतिनिधी म्हणून संसदेत पाठवण्याचा ऐतिहासिक निर्णय भावनाताईंनी घेतला. मी पुन्हा भावनाताईशी बोलणार आहे, वारंवार त्यांना विनंती करणार आहे, कारण भावनाताईची कारकीर्द देखील अतिशय उत्कृष्ट गेली आहे. त्याही आपल्या बहिणीने अतिशय चांगलं काम केलंय, तिनं देखील गेली पंचवीस वर्ष जनतेची सेवा केलेली आहे. परंतु हा निर्णय शिवसेनेचे जे प्रमुख आहे, शिवसेनेचे जे सर्वे सर्व आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय आहे आणि म्हणून ह्या निर्णयाला आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या निर्णयाला साथ दिली, आदरणीय अजित पवार साहेबांनी त्या निर्णयाला साथ दिली. मी तर या ठिकाणी निश्चितपणे विनंती करतो की अनेक गोष्टी आहेत, मी धन्यवाद देतो, एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो, कारण माझा नैतिक अधिकार आहे की एकदा आपण जीवन पाटील साहेबांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की ते देखील आज स्वर्गातील उत्तमराव पाटील साहेबांचा आशीर्वाद राजश्रीताईला मिळत आहे. निश्चितपणे भावनाताईचं नाव होतं, परत बाजूला राहिलं, पण ज्वलंत उदाहरण आहे hemant patil साहेबांचं. नाव जाहीर झालं, फिरले, पण त्यांनी पक्षाचा आदेश मान्य केला. म्हणून hemant patil साहेब, तुम्ही एक आदर्श राजकारणी म्हणून आमच्यासमोर आलात. एवढं चांगलं खासदार आहे, चांगलं काम केलं, पण पक्षाने सांगितलं बाजूला थांबा. त्यांचाही धन्यवाद आपण pusadkar देऊया, त्यांनाही टाळी वाजवून हेमंत रावांचं आपण आणि म्हणून तुमच्यापासून आम्हाला शिकायला मिळालं. मी निश्चितपणे indranil naik साहेब असतील, मी असेल, आमच्या उमाजी असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपणही थोडंसं आपल्या विभागाचा जे विकास राहिलेला आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करू. भावनाताईंनी रेल्वे आणली, सगळ्यांनी रेल्वेसाठी प्रयत्न केले, आम्ही आम्ही देखील त्या ठिकाणी रेल्वेचा प्रश्न उपस्थित केला आणि ह्या सगळ्या प्रश्नाला आता राजश्रीताईच्याच हातून कदाचित ते रेल्वेचा प्रश्न पूर्ण होणार आहे. आणि म्हणून देवानी ते निर्णय घेतलेला आहे. तर महापठाराच्या बेचाळीस गावाची जी योजना आहे त्या बाबतीमध्ये आम्ही हेमंतरावाशी काल संध्याकाळी चर्चा केली. एक बॅरेज आमच्या पांढुर्णा केदारलिंगच्या तिथे आणि आमच्या बॅकवॉटरपर्यंत त्या बॅरेजचा आम्ही निश्चितपणे मार्गी लावू. मला विश्वास आहे की काही ठिकाणी अशा वेळेस आचारसंहितेचा अडचण आहे, पण हा प्रश्न पहिलेच सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे त्याला बोलण्यात काही आचारसंहितेची अडचण येणार नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. मी निश्चितपणे आपल्या सर्वांना सांगतो, एक दोन मुद्दे या ठिकाणी महत्वाचे विरोधक उपस्थित करत आहेत. एक मुद्दा त्या ठिकाणी ते सांगतायत की राजश्रीताई बाहेरचे, त्याचं उदाहरण मी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांच्या चरणी माझी विनंती राहील की आपण देखील या पद्धतीने विरोधकाला उत्तर दिलं पाहिजे. दुसरा मुद्दा त्या ठिकाणी सांगणार आहे की बंजारा समाजाची तिकीट कापली, मोहिनीची तिकीट कापली, तर आमची मोहिनी सारखी हसत राहते. ती गुजरातची मुलगी आहे आणि गुजरात कधी हारत नसतो. आज देशाचं नेतृत्व गुजरात करत आहे, म्हणून आमची सुन सुनबाई, आमची मुलगी, ती पण हसत खेळत तिने स्वीकारलं आणि आज ती या ठिकाणी आले. म्हणून मोहिनी, तुझंही मनापासून जरी आमची मुलगी असेल तरी धन्यवाद देतो की तू देखील प्रचाराला चांगल्या ताकदीने आपण सर्व मिळून प्रचार करू, कारण आपल्यालाही आपल्या विभागाचा विकास पाहायचा आहे. आमच्या महादेवराव सुपारे साहेबांनी सगळ्या गोष्टीचा उल्लेख केला, मी फार जास्त त्या गोष्टीमध्ये जाणार नाही, परंतु तुम्हाला एवढं सांगतो, ही निवडणूक राजश्री पाटीलची नाही, ही निवडणूक संजय राठोडची नाही, ही निवडणूक इंद्रनील नाईकची नाही, ही निवडणूक उमा पापीलवारची नाही, ही निवडणूक आमच्या मानकर साहेबाची नाही, ही निवडणूक आमच्या कांबळे साहेबाची नाही, ही निवडणूक निलय नाईकांची नाही, ही निवडणूक देशाच्या आपली इज्जत वाचवण्याची निवडणूक आहे, ही भारताच्या शान राखण्याची निवडणूक आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर भारताची शान राखायची असेल तर नरेंद्र मोदी साहेबाशिवाय दुसरा पर्याय कुठे नाही. त्या विरोधकाचं रोज चित्र आपण वाचतोय, कुठंतरी ममताताई पळून गेल्या, कुठंतरी अजून कोण पळून गेल्या. जर आपण चुकून एखादी उद्धव ठाकरेचा माणूस इकडं तिकडं पाठवलं तर रोज सकाळी त्या संजय बरोबर ह्याही संजयचं चित्र दिसेल आपल्याला टीव्हीवर.
एकालाच कंटाळलो तर दुसरं कुठं अंगावर घ्यायचं? आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, चुकीचा विचार करू नका. कोणीतरी सांगितलं की सायकलवर संजय देशमुखला भेटता येईल म्हणून काल परवा ऐकलं असेल क्लिप, आमच्या भावानी सांगितलं. आता कुठं काय बोलायचं, काय सांगायचं? अरे आपल्याला मोदी साहेबाला पाहायचं आणि भेटायचं, स्वप्न पाहायचं की ह्यांना कोणाला? तुम्हाला indranil naik पाहिजे का दुसरा आमदार पाहिजे? सांगा सांगा. मग काय विचार करायचा? आपलं मतदान पक्क आहे, पक्क आहे ना? धनुष्यबाण rajshri patil, बरोबर आहे. आता आपल्याला सांगतो की भारतीय जनता पार्टीचं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या उपकारामुळे nilay naik आमदार आहे, त्यांनी आम्हाला आदेश दिले की कोणत्याही परिस्थितीमध्ये राजश्रीताई पाटीलचा विजय झाला पाहिजे. आणि मी आपल्याला हात जोडून आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो की पुसदची शान, स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबाचा शब्द, स्वर्गीय सुधाकर नाईक साहेबाचा शब्द आपल्या मतामध्ये आहे आणि ते जर टिकवायचं असेल तर सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या तालुक्यामध्ये राजश्रीताईला पुसदचं लीड सर्वात जास्त असलं पाहिजे. ही जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे आणि ती विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभा आहोत. देवेंद्र फडणवीस साहेबांचा आदेश आहे, त्यांनी महाराष्ट्रासाठी अनेक कामं केले. राजश्रीताई, हेमंतराव, संजय भाऊ त्या कामाचा उल्लेख करेल. मी आपल्याला एवढंच सांगतो की मोदी साहेबांचा तो गॅरंटी घेण्याचं काम आपण केलं पाहिजे. नरेंद्र मोदी साहेबांचं नाव मोठं करण्याचं काम आपण केलं पाहिजे. एकदा त्या चारशे पारचा नारा मात्र पुसदच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे. अब की बार, अब की बार, जय श्रीराम. आवाज जोरात पाहिजे. जय श्रीराम. वसंतराव नाईक की जय भवानी. धन्यवाद.